कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
हो, आज बैठक झाली, त्याबद्दल काय सांगाल?
आज DRM आहेत, खरं म्हणजे रविवार आहे तरी पण DRMने आम्हाला आज या ठिकाणी खूप मोठा वेळ दिला. जवळजवळ 2 तास आमची सर्व रेल्वेच्या प्रश्नांवर या ठिकाणी सर्व चर्चा झालेली आहे. अनेक प्रश्न आहेत या ठिकाणी. पाचोरा जामनेरचा आता टेंडर निघालेला आहे, तोही प्रश्न मार्गी लागलेला आहे. काही ठिकाणी आरोबीचा प्रश्न आहे बोदवडच्या, तिथे काही पाणी साचतं तसाही प्रश्न आहे की जळगावला काही स्कायवॉक करायचे त्याचाही प्रश्न आहे. अनेक प्रश्न, सावद्याचा पण सुद्धा शेड करायचा विषय आहे, तेही मंजूर झालेला आहे. जवळजवळ 15-20 आणि विशेष म्हणजे भुसावळचा एक प्रश्न महत्त्वाचा आहे की भुसावळला जिथं बस स्टँड आहे ती जागा रेल्वेला लागून आहे, त्याच्या समोर रस्ता क्रॉस करून रेल्वेची जागा आहे, ती एक्सचेंज करायची. कारण भुसावळला सुद्धा एक सुंदर आणि अतिशय चांगलं म्हणजे बस पोर्ट करायचं आहे आम्हाला, आता बस स्टँड नाही करायचं. आणि अतिशय सुंदर असं बस, कारण बरेच दिवस झाले भुसावळकर हाल सहन करतात त्या बाबतीमध्ये, कारण जागेचाच हा वाद चाललेला होता. मी DRMना आता आश्वासित केलेलं आहे की एका महिन्यामध्ये सावकारे साहेबांसोबत आहे म्हणजे आम्ही एका महिन्यामध्ये त्या ठिकाणी या बस स्टँडचा जो जागेचा विषय आहे, जो एक्सचेंज करायची आहे, तो आम्ही मार्गी लावून देऊ आणि नवीन बस स्टँड जळगावकरांसाठी लवकरच आम्ही त्या ठिकाणी देऊ. नोकरीच्या निमित्ताने येतात, विद्यार्थी शिक्षणासाठी येतात, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आम्ही त्यांच्या सगळं शिष्टमंडळ आलेलं होतं. म्हणून आम्ही सर्व आमदार, खासदार स्मिताताई आहेत आणि त्यांना अपडाऊन करताना खूप जी वेळ आहे रेल्वेची ती कन्व्हिनियंट नाही आहे, सोयीची नाही आहे आणि म्हणून त्यांची वेळ बदलावावी, पूर्ववत करावी यासाठी आमची प्रमुख मागणी आज होती आणि त्या संदर्भामध्ये आम्ही चर्चा केलेली आहे. ती सुद्धा आम्ही लवकरच ती पूर्ववत ती वेळ त्या ठिकाणी करणार आहोत. आमची पॅसेंजर जी होती भुसावळपासून देवळालीची, तिचाही टायमिंगचा प्रश्न, तिचा वेळेचा प्रश्न आहे, तो सुद्धा आम्ही आता बदलण्याच्या संदर्भात सूचना केलेल्या आहेत. मला वाटतं ती वेळ पूर्ववत त्या ठिकाणी होईल. अशा अनेक छोट्या मोठ्या काही बस रेल्वे स्टॉपचा प्रश्न होता, बोदवडचा असेल स्टॉपेजचा, जळगावचा असेल, भुसावळ, अनेक प्रश्न आहेत. त्या सर्व विषयावरती सर्वकष 2 तास चर्चा DRMने सर्व अधिकाऱ्यांना घेऊन आमच्यासोबत या ठिकाणी केलेली आहे. आणि मला वाटतं की आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये रेल्वे मंत्री आहेत अश्विनीजी, त्यांना आम्ही त्या ठिकाणी भेटणार आहोत आणि अनेक गोष्टींचा पाठपुरावा मला करावा लागणार आहे. तो निश्चित करून मला वाटतं आम्ही या 2-3 महिन्यामध्ये, 4 महिन्यामध्ये सगळे प्रश्न मार्गी लावू.
गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा? इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.